तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुका उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौभारेवाले यांनी पिंपळगाव काळे कार्यालयातील वरिष्ठ तंत्रज्ञ पदावर कार्यरत असलेले रोहित देविदास वानखडे यांना अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार 10 जुलै रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. पिंपळगाव काळे सर्कलच्या सर्व विद्युत कर्मचाऱ्यांची मीटिंग 10 जुलै रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौभारेवाले यांनी थकीत वीज बिल वसुलीसाठी सर्वच कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. याच मीटिंगमध्ये चौभारीवाले यांनी तक्रारदार वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित वानखडे यांना सुद्धा थकीत वीज बिल वसुली संदर्भात विचारणा केली. त्यावर रोहित वानखडे यांनी पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील व गावठाणातील विद्युत फॉल्टच्या तक्रारी सुरू असल्याने टार्गेट पूर्ण न झाल्याचे सांगितले. परंतु यावर समाधान न झाल्याने उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौभारेवाले यांनी तक्रारदार रोहित वानखडे यांना सर्वांसमोरच अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदार वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित देविदास वानखडे यांच्या तक्रारीवरून उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौभारेवाले यांच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता जळगावहून संजय दांडगे.
काल जी घटना घडली त्यात तुम्हाला अधिकाऱ्यांनी काय विचारलं?
त्यांनी मला बोलवलं की बा ऑफिसला मीटिंग आहे म्हणून, आढावा बैठक म्हणून. म्हटलं ठीक आहे साहेब, मी येतो. वावरातल्या शेतातल्या लाईनवर फॉल्ट आहे. शेतातल्या लाईनवर फॉल्ट असल्यामुळे मी लेट गेलो. लेट गेल्यानंतर त्यांनी मला विचारले की बा वसुली का नाही झाली? वसुली झाली नाही त्याच्यामुळे मी ना त्यांना हे केलं की म्हटलं साहेब, लोकांचे फोन तुमच्यापर्यंत नाही यायला पाहिजेत म्हणून मी हा फॉल्ट काढत आहे. मग ते म्हणत की बुवा ते शेतातल्या लाईनचं आम्हाला काहीच घेणं देणं नाही आहे, आम्हाला आमची वसुली क्लिअर पाहिजेत. मग मी म्हटलं बा साहेब, शेतातल्या लाईनचे फॉल्ट आम्हाला लोकायला फेस करणं पडते, लोक आम्हाला त्रास देतात, तुम्हाला तुम्ही म्हणजे ऑफिसमध्ये बसता. मग ते म्हणत की आम्हाला काहीच नको सांगू. त्यांनी डायरेक्ट शिवीगाळ केली भोसडीच्या, आणि तू याच्यानं काय उखडलं जात असेल तो उखड, नाही तर हरामखोरा. डायरेक्ट माझ्याजवळ व्हिडिओ आहे आणि सर्व काही गोष्टी अवेलेबल आहे.
त्याच्यानंतर तुम्ही मग रिपोर्ट दिला?
हां, मी त्यांनी त्यांच्या मार्फत रिपोर्ट दिला, मी त्यांच्या नावाचा.